नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक M R Joshi, M A मेडसेट, श्री शारदाभवन शिक्षण संस्थेचे अध्यापक, महाविद्यालय नांदेड येथे सध्या असिस्टंट प्रोफेसर या पदावर करते. मी आज आपल्याला गणित अध्यापन पद्धती बीएड सेकंड सेमिस्टरची विद्यापीठाची विंटर दोन हजार चोवीसची प्रश्नपत्रिका इंट्रोड्यूस करून देते. सुरुवातीला त्याच्यामध्ये दिलेली माहिती वाचून घ्या. जसं आता याच्यामध्ये किती पेजेस आहेत, टू प्रिंटेड पेजेस, कोड आहे, त्याच्यानंतर फॅकल्टीचं नाव आहे, एक्झामिनेशनचं नाव आहे, कोणत्या महिन्यात आणि कोणत्या वर्षी कंडक्ट करण्यात आली होती, पेडॅगॉगीचं नाव आहे, मॅथमॅटिक्स मेथडॉलॉजी. त्याच्यानंतर कोणत्या वारी आणि कोणत्या तारखेला हा पेपर कंडक्ट करण्यात आला ते सुद्धा याच्यावर मेन्शन केलेलं असतं. टाईम ड्युरेशन आहे ten A M to twelve noon twelve noon म्हणजे दोन तासाचा पेपर आहे, टाईम टू आवर्स आणि मॅक्झिमम मार्क्स आहेत पन्नास. तर मित्रांनो, या पेपरमध्ये कमीत कमी वीस मार्क पासिंगसाठी आवश्यक असतात. तर आता सुरुवातीला सूचना वाचून घ्या. नोट बी, या नोट बी म्हणजे सूचना. त्याच्यामध्ये पहिली सूचना अशी आहे, प्रश्न क्रमांक एक अनिवार्य आहे. दुसरी सूचना, प्रश्न क्रमांक दोन ते चारपैकी कोणतेही दोन सोडवा आणि तिसरी सूचना, प्रश्न क्रमांक पाच ते सातपैकी कोणतेही दोन सोडवा. असे एकूण तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. जास्तीचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केल्यास तुमचा वेळ त्या ठिकाणी अधिक लागण्याची शक्यता आहे. म्हणून जे प्रश्न तुम्हाला येत असतील तेच चांगल्या पद्धतीने तुम्ही सोडवायला हरकत नाही आणि जर वेळ मिळाला तर मग ऑप्शनचे सोडवायला हरकत नाही. आता पहिला प्रश्न याच्यामध्ये असा आहे की write short notes on any four for ten marks, म्हणजे प्रत्येक टिपेला तुम्हाला अडीच मार्क आहेत. आता इथे टिपा द्या जे आहे त्याच्यामध्ये हे आहे structure of unit plan, B eligibility of mathematics teacher, C various branches of mathematics, D characteristics of lesson plan, E merits of heuristic method. मित्रांनो, या याच्यामध्ये यूट्यूबमध्ये मी अनेक व्हिडिओ या संदर्भात अपलोड केलेले आहेत, ते आपण पहा. त्याच्यानंतर आपण मराठी व्हर्शनकडे वळूया. टिपांच्या मराठी व्हर्शनमध्ये थोडक्यात टिपा लिहा, कोणत्याही चार, असं त्या ठिकाणी विचारलेलं आहे. त्याच्यानंतर अ घटक नियोजनाचा आराखडा, ब गणित शिक्षकाची पात्रता, गणिताच्या विविध शाखा, पाठ नियोजनाची वैशिष्ट्ये ड आणि ई आहे स्वयंशोधन पद्धतीचे गुण. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की discuss the techniques of questioning in brief. दहा मार्कासाठीचा प्रश्न आहे. प्रश्न विचारण्याच्या तंत्राची थोडक्यात चर्चा करा. मायक्रो टीचिंगला तुम्ही प्रश्न कौशल्य शिकलेला आहात, त्याच संदर्भात थोडंसं तंत्र एक्सप्लेन या ठिकाणी करायचं आहे.
त्याच्यानंतर तिसरा आहे Explain the correlation of mathematics with other school subjects with suitable examples. इतर शालेय विषयांसह गणिताचा सहसंबंध योग्य उदाहरणासह स्पष्ट करा. जसं गणिताचा मराठीशी, गणिताचा विज्ञानाशी, गणिताचा भूगोलाशी, गणिताचा अर्थशास्त्राशी, गणिताचा चित्रकलेशी कसा संबंध आहे हे तुम्हाला उदाहरणं देऊन त्या ठिकाणी एक्सप्लेन करायचं आहे. त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे Describe how a mathematics teacher is evaluated by the authority for ten marks. गणित शिक्षकाचे प्रमुखाद्वारे मूल्यमापन कसे केले जाते ते वर्णन करा. तर प्राधिकरणाद्वारे शिक्षकाचे मूल्यमापन हा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो पहा. पाचवा प्रश्न असा आहे Explain the analytical and synthesis method of teaching mathematics with merits and demerits. गुणदोषासह गणित शिकवण्याची पृथक्करण आणि संयोजन पद्धती स्पष्ट करा. त्याच्यानंतर सहावा क्वेश्चन आहे Explain the characteristics of mathematics teacher for ten marks. गणिताच्या अध्यापकाची गुणवैशिष्ट्ये गुणवैशिष्ट्ये स्पष्ट करा. सातवा आहे Explain the inductive deductive method in teaching mathematics with a suitable example, ten marks. गणित अध्यापनाची उद्गामी अवगामी पद्धती सोदाहरण स्पष्ट करा. याच्यामध्ये घातांकाचं उदाहरण तुम्हाला देता येईल. घातांकित संख्येचा गुणाकार करताना कशी बेरीज होते घातांकाची. त्याच्यानंतर सहावा जो प्रश्न आहे गणिताच्या अध्यापकाची गुणवैशिष्ट्ये, याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हे सगळे व्हिडिओ तुम्ही पहा. परीक्षेच्या दृष्टीने तयारी करण्यासाठी ही प्रश्नपत्रिका अपलोड केलेली आहे. त्यानुसार थोडीशी माहिती घ्या, प्रश्नांची रचना कशी असते, प्रश्न कसे विचारले जातात, उत्तर कसं लिहायचं आहे, या दृष्टीने तयारी करा. धन्यवाद. Thank you. Subscribe करा, शेअर करा.